Good morning. Leo ची बघा सकाळी सकाळी ड्युटी चालू झाली. रोजचे तेच गुरं आणि रोजचा तोच लिओ तयारच आहे. लय पळतो डेंजर. गेले चल, गेले चल रानात ते, चल चल. आमच्या गुलाबाला आता खूप फुलं यायला लागले छान छान, पिंक पिंक. वाव. काय बघतोस रे? फुलं बघतोस तू? इथं वरती तर खूप आलेत, इथं पण. हे झाड तर पूर्ण फुलांनी भरलंय, गच्च गच्च. जास्वंदीला तर किती उंच फुलं आलेत. हे तीन. आणि हा आमचा क्यूट क्यूट हँडसम लिओ पळाला. लिओ चल ना जेवण करायला, नुसते गुरं बघत राहतो. गेले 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 चल. ही आमची सदाफुली. Good evening. आज लय ऊन पडले कडक, साडेपाच वाजलेत. लिओ काय चाललंय? झाड खायचंय पाला? हे बकरी. Leo the goat. Leo इकडं फांद्याची उद्या आहे नाही, लगेच तोडून टाकीतोय. किती छान फुलं येतात त्या जास्वंदीला मस्त. लिओ पाला तोडायचा आहे त्याला. हे बकरी बाई पडशील. Hello hello hello.
किती ते कष्ट, किती ते कष्ट. पाला खायचा आहे तुला? हा दे तोडू. ही तोडायची, ही नळ तोडशील हा? कोण कोण कोण? लिओ किती हालतोस इकडून तिकडं, तिकडून इकडं. डान्स चाललाय त्याचा बघा, डान्स. बेबी, हा baby, hello, ये good boy, hello good boy, अगं माझे गुड बॉय. काय लिओ हे प्रकार? लिओ झाडू दे, हा झाडू दे इकडं. चल चल चल, थांब, गाड झाडू दे इकडं. घे मामी झाडू त्याच्याकडून. काय घोड्या घोड्या. लिओ तो टन झाडू घेऊन पळवतोय. धला कबड्डी कबड्डी कबड्डी, धला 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 धला. लिओ काय चाललंय तुझं? बकरी का तू? झाड इकडे येऊच द्याय नाही, लगेच वडून घेतोय खायला, तोडितोय. किती छान कळ्या आल्यात त्याला एक तर.
मागच्या वेळेस नाही त्यामुळे त्याला पाणी देता येतं ना.
Leo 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 Leo
ते लगेच संपत आहे.
काय घेतोस? सगळीकडले झाडं तोडितोय पोरगा नुसता. कुठं पळतो? माझ्याकडे आलास? नको लिओ, इथं खालून दगड काढितोय तो पोरगा. एक तर एकच नाद भरतोय त्या लिओ माती. हे फुलं बघ ना मम्मी, छोटेच आहेत पण किती छान दिसते. किती फुलं आलेत बघा आमच्या झाडाला. वाव, किती छान कलर दिसतोय ना.
आमच्या रानातला सनसेट व्ह्यू, लिओच्या रानातला. हे आहे आमचा मूग आणि कांद्याचं रोप. मूग तिकडं, इकडं मूग आणि हे कांद्याचं रोप. लिओ आलाय रानात फिरायला. लिओ ढेकर देतोय लिओ. चला चल, काय खातोस? लिओ चाललाय आता घरी.
आयुष्य जितके ते जगावे.
काय सूर चाललंय.
आला का लिओ?
आला, गाडी आली, गाडी आली, भागो. लावून घेतलं. लिओ मला येऊ दे की. हे बघा आमची बाहेरची झाडं, किती छान फुलं आलेत. बाहेरचा परिसर पिंक पिंक पिंक. हे बघा बाहेरून असे दिसतात गुलाबाची झाडं. याला पाला कमी, फुलं जास्त आहे. लिओ बघा कसा झोपलाय, पायावर डोकं ठेवून. लिओ मला ते चोकोबार चल. लिओचा पिंक चोकोबार दाखव, दाखव, दाखव ना, बघू दे ना तुझं चोकोबार आम्हाला देखील. वाव वाव, झोप आली, झोप आली बाळाला, झोप आली.
झोपते मग अंगावर घेऊन.
अयो लगेच उठला मांडीव. ये लिओ इकडं चल, नको घाबरू त्यांना, इकडे चल. लिओने इकडला रस्ताच बंद केलाय, कुणाला जाऊ देत नाही इथून. ये बाळा इकडं चल,
जागाच नसेल तिथून जायला.
तिकडं कार्यक्रम आहे ना म्हणून चालले असतील. गो माझ्या लिओ, किती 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 किती.
गिद्दी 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 गिद्दी. पळाला, बघायला गेलाय. पाणी प्यायचंय. चलो, बाय, गुड नाईट.